नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत दोन डॉक्टरांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी डॉक्टर संदीप देवराम गायकवाड, राहणार दिघी यांनी आरोपी डॉक्टर संदीप भीमराव वानखेडे, वय वर्ष चाळीस, राहणार प्रतीकनगर, तळेगाव स्टेशन व डॉक्टर विशाल रमेशराव कुकडे, वय वर्ष चाळीस, राहणार वराळे आंबी रोड, तळेगाव स्टेशन यांनी ठकवणुकीच्या इराद्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता बनावट कागदपत्रे तयार करून टाटा ए I G insurance कंपनीकडे वेगवेगळ्या रुग्णांचे खोटे आरोग्य विमा दावे दाखल केले असून श्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या नावाने I D B I bank शाखा तळेगाव दाभाडे येथील खात्यातून ऑनलाईन सुमारे बावीस लाख शहाण्णव हजार पस्तीस रुपये स्वीकारून फसवणूक केली आहे. म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे या दोनही डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र खामगळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.